नमस्कार, मी Sarita Dixit, Sarita Dixit चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता सध्या वाळवणाचे पदार्थ चालू आहे. वाळवणाचे पदार्थ भरभरून प्रतिसाद तुम्ही देता, ह्याच्याबद्दल धन्यवाद. आज आपण बघणार आहोत ज्वारी, गहू आणि तांदळाच्या बिबड्या, भातोड्या म्हणतात त्याला, बिबड्या पण म्हणतात. त्या एकदम चवीला खूप छान लागतात. आणि 3 दिवस अगोदर ज्वारी आणि गहू भिजवले आणि 1 दिवस अगोदर तांदूळ भिजवले. तांदूळ जास्त भिजवायचे नाही, एकच दिवस ठेवायचे. पण ज्वारी आणि गहू हे 3 दिवस ठेवायचे, कारण त्याचा चीक झाला पाहिजे. 3 दिवस चांगले भिजल्यानंतर ते मिक्सरमधून बारीक केलं, त्याचा चीक काढला, रात्रभर ठेवला. आता सकाळी त्याच्या बिबड्या करायच्या आहेत. हा गव्हाचा चीक आहे, सगळा चीक खाली बसलाय, वर पाणी आहे. आता हे आपण पाणी काढून टाकू. हळूच पाणी काढायचं, नाही तर सगळा चीक हे होणार येणार. हे बघा किती चीक पाणी निघालं आणि चीक खाली बसलेला आहे. हे बघा किती चीक खाली, 1 किलो गव्हाचा चीक आहे हा. आता एका टोपात काढून घेऊ आपण हे. खूप छान भातोड्या होत्या याच्या, खायला खूप चवीला लागतात. आता हे ज्वारी तांदूळ मिक्स केलेले आहे वाटून, याचं पण पाणी काढून घेऊया. वरवरचं पाणी काढून घ्यायचं, जास्त आंबट असतो तो.
हे बघ किती छान झाले. तांदूळ अर्धा किलो आणि 1 किलो ज्वारी. ज्वारी जास्त वाटल्या जात नाही, बारीक बारीक कण्या असतात, ह्या चांगल्या शिजून घ्यायच्या. हा गव्हाचा चीक आहे, तांदूळ आणि ज्वारीचं पण मिक्स करायचं. आता ह्या टोपभर चीक झालेला आहे, ह्या टोपानेच पाणी घ्यायचं. हे एक टोप पाणी घ्यायचं आणि अजून थोडं वर घ्यायचं, म्हणजे लागत लागत पाणी टाकायचं नंतर. त्याच्यात टाकून घेऊ आणि त्याच टोपाने पण पाणी घेऊया. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घेतलं, अजून थोडंसं वर घ्यायचं, म्हणजे 1.5 टोप पाणी घ्यायचं. हे एक टोप आणि अर्धा टोप अजून घ्यायचा आणि नंतर गरम पाणी काढून घ्यायचं, लागत लागत टाकायचं त्याला, कारण अंदाज येत नाही ना, पातळ आहे नाही, अंदाज येत नाही आपल्याला. जरासं तेल टाकून घेऊया आणि पापडाला चकाकी पण येते एकदम तेल टाकल्यानंतर. झाकण ठेवून घेऊया. तीळ 1 वाटी, तीळ जास्त टाकायचे, बडीशोप, चवीनुसार मीठ आणि लाल मिरचीची पावडर करून घेतली. जिरं टाकायचं थोडं, एक चमचा हिंग, थोडा सोडा टाकायचा, लसूण आहे मिक्सरमधून काढले. हे आता सगळं साहित्य, पाणी गरम झालं की हे सगळं साहित्य टाकायचं. खूप भारी पापड होतात एकदम मस्त. पाणी गरम झालं, थोडंसं पाणी काढून घ्यायचं, लागत लागत टाकायचं. मग त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊया. तीळ जास्त टाकायचे, तीळ टाकली, बडीशोपने पण खूप चव होते छान. मिरची पावडर, जिरा आणि हा सोडा आणि हिंग, लसूण आणि आपल्या चवीपुरतं मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, हलवायचं. आता जरासं अजून उकळी येऊ द्यायची याला. गिठोळं झाल्या नाही पाहिजे, असं हलवून घ्यायचं चांगलं. त्याच्यामध्ये गव्हाचा चीक आहे ना.
आता गिठोळ्या झाले नाही बघा, ते टाकता टाकता गिठोळं चांगलं हलवलं ना, आता चांगलं शिजू द्यायचं. हे बाजरीच्या ज्वारीच्या जवळजवळ कण्या आहे ना, चांगलं शिजू द्यायचं. हे बघा कण्या शिजल्या पाहिजे चांगल्या, खदखद असं हा कलर आहे ना, हा कलर असा वेगळा झाला पाहिजे काचेसारखा, तर ते शिजलं. आता घट्ट चालू बघा, ते गिठोळा एकही झाली नाही आहे आणि ज्या झाल्या त्या अशा काढून टाकायच्या. हे एक ग्लास साबुदाणा घेतला आहे, तो टाकायचा आहे त्याच्यात, म्हणजे ते सगळं मस्त चिकटपणा येईल त्याला, चिकटपणा येईल पापडाला. गरम पाणी केलं आहे, आता हे आपण टाकून द्यायचं याच्यात. भिजवला होता तो, रात्रभर भिजवला. पापड तळला ना की तो फुलतो, मग भाजून घेतला फुलतो. तसं मग साबुदाणा चांगलं शिजवून घ्यायचा तो. आता याच्यामध्ये चांगला एक अर्धा तास चांगलं गॅसवर ठेवायचं ते, कुठे गुठळं नाही काही नाही, व्यवस्थित झालं आहे. आता हे चांगलं शिजू द्यायचं. मस्त शिजलं बघा हे, मग चांगलं शिजलं, बिबड्याचे तुकडे पडत नाही. भातोड्या करतो ना आपण, ह्या तुकडे पडत नाही. टेरेसवर जाऊ आणि याच्या मस्त भातोड्या करू. टेरेसवर आलो आहे आता. हे आपण हे बघा, ते मस्त शिजलं एकदम छान. गरम आहे ते, गरम गरम थापायच्या त्या, हाताला चटके लागतात, पण पाण्याचा हात घेतला ना आणि पातळ करायच्या.
किती मस्त फुलला बघा बिबड्या, आणि खायला एकदम चवीला लागतात मस्त.